अनेक वर्षांपासून रखडलेल्या श्रीगाव व मेढेखार रस्त्याचा राजाभाई केणी यांच्या नेतृत्वाखाली शुभारंभ. ग्रामस्थ राजीव सदस्य पदाच्या उमेदवार रसिकाताई केणींना भरघोस मतांनी निवडून देणार. अनेक वर्षापासून रखडलेला श्रीगाव व मेढेखार येथील रस्ता शिवसेनेचे आमदार महेंद्रशेठ दळवी यांच्या मार्गदर्शनाखाली जिल्हाप्रमुख राजाभाई केणी व रसिकाताई केणी यांच्या खंबीर नेतृत्वाने श्रीगाव ग्रामपंचायत विभागातील बस स्थानक ते मुस्लिम मोहल्ला, सुकटणे ते पिरबाबा पर्यंतच्या रस्त्यांच्या कामाचा शुभारंभ करण्यात येत असल्याने ग्रामस्थ शिवसेनेच्या पाठीशी आहेत. तसेच रायगड जिल्हा परिषदेच्या सदस्यपदाच्या उमेदवार रसिकाताई केणी यांना भरघोस मतांनी विजयी करण्यासाठी पाठिंबा देत असल्याचे कार्यक्रमाप्रसंगी ग्रामस्थांकडून सांगण्यात आले. यावेळी शिवसेनेचे जिल्हाप्रमुख राजाभाई केणी, रसिकाताई केणी तसेच मान्यवर ग्रामस्थांच्या हस्ते श्रीगाव व मेढेखार येथील रस्त्याच्या कामाचा श्रीफळ वाढवून शुभारंभ करण्यात आला.
वर्ष नवीन झालेला आंबापूर आंबेपूर मतदारसंघामध्ये आमदार महेंद्र शेठ दळवी, आमचे शिवसेनेचे नेते छोटम शेठ यांच्या मार्गदर्शनाखाली अनेक प्रकारचा निधी आमदार महेंद्र शेठ दळवी यांनी आणलेला आहे आणि त्याचा उपयोग खेडे खेडेपाड्यातील प्रत्येक गावामध्ये विकास निधी पोचवून गावाचा विकास कसा होईल ह्यासाठी आम्ही प्रामाणिकपणे प्रयत्न करत आहोत. त्याचप्रमाणे श्रीगाव येथील जो मोल्ल्याचा रस्ता आहे, अंतर्गत रस्ता, तो अनेक वर्ष रखडलेला रस्ता होता, परंतु इथले प्रस्थापित पुढारी ज्यांनी अनेक वर्ष या ग्रामपंचायतीवर आणि जिल्हा परिषदेवर राज्य केला त्यांना ते विकासाचे रस्ते किंवा विकास करता आले नाही. त्यामुळे तिथल्या ग्रामस्थांनी, मग मेढेखारचे ग्रामस्थ असू द्या किंवा आमचे कार्यकर्ते असू द्या, यांनी ते रस्त्याचं कामाचं जेव्हा आमदार महेंद्र शेठ दळवी यांच्या कानावर टाकल्यानंतर मी स्वतः पाठपुरावा करून या श्रीगाव ग्रामपंचायत हद्दीत रखडलेला जो विकास आहे तो विकास आम्ही करण्याचा प्रामाणिकपणे प्रयत्न करत आहोत आणि त्या रस्त्या रस्त्याच्या कामाला सुरुवात केलेला आहे. बीबीएम झालेला आहे, आजपासून कार्पेट सुरू होईल आणि हे तिन्ही रस्ते या चार दिवसामध्ये पूर्ण होऊन या श्रीगाव ग्रामपंचायत हद्दीतील जी लोकांची समस्या होती ती दूर करण्याचा आम्ही प्रयत्न करत आहोत. नुसतं श्रीगाव ग्रामपंचायत नसून आम्ही ताडवागले ग्रामपंचायतमध्ये विकासाचा झंझावत आम्ही निर्माण केलेला आहे. कुर्डूस ग्रामपंचायतमध्ये पुढल्या टप्प्यामध्ये भूमिपूजन करून कामं पूर्ण करणार आहोत. मग ते आंबेपूर ग्रामपंचायत असेल शैलेश पाटील यांची, त्या आंबे